या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं मी ओझर नगरीच्या वतीनं, शिवसेना युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके
श्रीकांत दादा तुम आगे बढ़ो.
वेळ झालेला आहे, आचारसंहिता आहे, दहा वाजायला आता फक्त दहा मिनिटं बाकी आहे, म्हणून डायरेक्ट तुमचा ताबा.
सर्व पाहुण्यांना विनंती करतो की सर्वांनी छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महात्मा फुले ज्योतिबा महात्मा फुलेंचा
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
उशीर झाल्यामुळं मी आदरणीय संसदरत्न खासदार यांचं मी सर्व शिवसैनिक वाहिनीनं
वेळ खूप झालेला आहे आणि मला इथे सांगण्यात आलं होतं की कुठे बैठक वगैरे म्हणजे सभा नाही आहे, सगळे आता आपण जमा झालात म्हणून दोन मिनिटं आपल्या सगळ्यांना संबोधित करतो. माझ्याबरोबर कोशे साहेब देखील उपस्थित आहेत, भाऊसाहेब चौधरी आहेत आणि ओझर नगर परिषद ही पहिल्यांदाच ग्रामपंचायतीमधून जे आहे आता नगर परिषदेमध्ये पदार्पण करते. आतापर्यंत ग्रामपंचायतीचे प्रश्न वेगळे होते, नगर परिषदेचे आता प्रश्न वेगळे होणार आहेत. आणि या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी श्वेता अहिरे ज्या उच्च शिक्षित आहेत, इंजिनिअरिंग असा त्यांचा बॅकग्राऊंड आहे आणि सर्वसामान्यांमधून आलेल्या त्या एक चेहरा जो आहे तो आपण बोलू शकतो. मला वाटतं ग्रामपंचायतीच्या निवडणुका आतापर्यंत आपण लढवल्या, आता नगर परिषद पहिल्यांदाच निवडणुकीला आपण सामोरे जातोय आणि या नगर परिषदेचा प्रश्न देखील वेगवेगळे असणार आहेत, समस्या वेगवेगळ्या असणार आहेत. इथे नगर परिषदेच्या इमारतीपासूनचा प्रश्न सुरू होणार आहे. घनकचरा व्यवस्थापन असेल, रस्ता असेल, दिवाबत्ती असेल, पाणी असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत या नगर परिषदेच्या माध्यमाने लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आपल्याला सोडाव्या लागणार आहेत.
आणि आता नगर परिषद झाल्यामुळे एक गोष्ट चांगली झाली की आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत त्यांच्याकडेच नगर विकास खाता आहे. त्या नगर विकास खात्याच्या माध्यमाने आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे विकासाची कामं झाली तशीच कामं येणाऱ्या काळामध्ये ओझर नगर परिषदेमध्ये देखील होतील. याच्यासाठी शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा निवडून देणं आपल्याला खूप गरजेचं आहे. म्हणून श्वेता अहिरे यांना आपल्याला नगराध्यक्षपदी जे आहे निवडून द्यायचं. आपल्याला माहिती आहे की शिंदे साहेब कशा प्रकारे काम जे आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये करतात, कशा प्रकारे दिवस रात्र एक करून जे आहे हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम ते करत असतात. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकच नेता असा असेल की जो दिवस रात्र लोकांसाठी फक्त आणि फक्त वेगवेगळे निर्णय असतील, समस्या असतील, त्या समस्या सोडवण्यासाठी काम करतो. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केलं. योजनांच्या माध्यमाने प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलं. लाडकी बहीण असेल, लाडकी भाऊ असतील, लेक लाडकी असेल, ज्येष्ठ नागरिकांना सवलत असेल, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास असेल, तर अशा वेगवेगळ्या योजना घेऊन जे शिंदे साहेब आले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा महायुतीचं सरकार आलं. आज शिंदे साहेब जे आहे उपमुख्यमंत्री म्हणून काम करताय, पण जसं काम जे मुख्यमंत्री असताना करत होते तसंच काम जे आहे ते आज देखील करताय. आणि आज त्यांच्याकडे नगरविकास सारखं खातं आहे. तुमची नगर परिषद झाल्यानंतर तुम्हाला जो काही निधी लागणार आहे रस्त्यांसाठी, गटारीसाठी, पाण्यासाठी, उद्यानांसाठी, हा सगळा निधी जो आहे हा नगरविकास खात्याच्या माध्यमाने जो आहे तो आपल्याला मिळेल. म्हणून आपल्याला शिवसेनेच्या उमेदवार जे आहे आणि त्याचबरोबर पॅनलमधील सर्व उमेदवार या शिवसेनेचे निवडून आपल्याला द्यायचं आहे, एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद जो आहे हा श्वेता अहिरे यांच्या मागे जो आहे आपण ठेवा, एवढंच निवेदन करण्यासाठी आपल्याकडे आलोय. शिंदे साहेबांचं म्हणणं जे आहे हे आपल्याला सांगण्यासाठी आलोय की जेव्हा ही नगर परिषद आता अस्तित्वात येईल, नगर परिषदेवरती नगराध्यक्ष निवडून येईल, तेव्हा या नगर परिषदेला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल त्या सर्व गोष्ट देण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांच्या माध्यमाने, नगर विकास खात्याच्या माध्यमाने आम्ही शंभर टक्के करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपण एवढा उशीर झाला तरी इथे थांबलात त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांचा एक सत्कार होणार आहे ज्योतिताई तर्फे.
ज्याच्या हाती भविष्य शिंदे महान, ज्याच्या हाती भविष्य. सुपुत्र शिंदे साहेबांचा, सैनिक है शिवसेनेचा. नेता है गोरगरिबांचा, आदर्श या नवतरुणांचा.
शूर शिपाई श्रीकांत शिंदे साहेब नवजवान, शूर शिपाई श्रीकांत शिंदे साहेब नौजवान.
ज्याच्या हाती.